तर महायुती सरकारमध्ये सात मंत्र्यांना अद्यापही खासगी सचिवच मिळालेले नाहीयेत. यामध्ये सर्वात जास्त शिंदेंच्या चार मंत्र्यांना अद्याप खासगी सचिव मिळालेला नाहीये. यावरून शिंदेंचे मंत्री नाराज असल्याची चर्चा आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री eknath shinde आज मुख्यमंत्री devendra fadnavis आंची भेट घेणार आहेत. शिवसेनेचे मंत्री uday samant, gulabrao patil, sanjay rathod, shambhuraj desai यांच्या खासगी सचिवांची नियुक्ती रखडलेली आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेच्या कोणत्या मंत्र्यांना अद्याप खाती मिळालेली नाहीयेत, खासगी सहाय्यक मिळालेले नाहीयेत खात्यांना पाहूया. उद्योगमंत्री uday samant, पाणीपुरवठा मंत्री gulabrao patil, एकूण चार मंत्र्यांना अद्याप खाती मिळालेली नाहीत. जलसंधारण मंत्री sanjay rathod आणि पर्यटन मंत्री shambhuraj desai यांना देखील पी ए नाहीये.